ही संक्रांत अत्यंत मोठ्या प्रमाणात कुणावर तरी पडणार आहे. हा सूरज चव्हाण हा एक छोटा मासा आहे. मेन मासे आणखीन बाजूला आहेत. हे नावापुरता असलेला सूरज चव्हाण आहे. 15-20 दिवसानंतर हे मोठे मासे गळाला लागलेले दिसतील आणि हे सुद्धा जेलमध्ये जातील हे निश्चित आहे. काल खिचडी प्रकरणामध्ये सूरज चव्हाणला अटक केली आणि आज आता मला वाटतं कोर्टासमोर त्याला हजरही केलं असेल. खिचडी प्रकरण हे छोटं जरी प्रकरण असलं तरी ते अत्यंत महत्त्वाचं होतं. अनेक दिवसाच्या चौकशा, त्याच्यानंतर केलेली ही कारवाई. परंतु हा सूरज चव्हाण हा एक छोटा मासा आहे. मेन मासे आणखीन बाजूला आहेत. हे नावापुरता असलेला सूरज चव्हाण आहे. त्याला कस्टडी मिळाल्यानंतर कदाचित ते सर्व नाव बाहेर येतील. खिचडी घोटाळा असो, तो म्हणजे मृत्यूच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार असो, ज्या रॅप करणारं जे काय प्लास्टिक वापरलं जायचं डेड बॉडीला कव्हर करण्यासाठी, ज्याची किंमत 350 ते 400 रुपये होती, ती ह्यांनी 6,500 रुपयाला विकत घेतली. तो घोटाळा बाहेर येणार आहे. त्याच्यानंतर 26 बिल्डर असे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असे आहेत मुंबईमधले जे कुणाच्या तरी इशाऱ्यावर हे सर्व कामं घेत होते, त्याच्याबद्दलचा सुद्धा अहवाल आलेला आहे. आणि म्हणून एक नाही अनेक प्रकरणं हे आता उघडकीस यायला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं ही संक्रांत अत्यंत मोठ्या प्रमाणात कुणावर तरी पडणार आहे. आणि हे छोटे मासे सोडून द्या, मोठे माशांचा टाइम आता जवळ आलेला आहे. मला वाटतं या महिन्याच्या किंवा 15-20 दिवसानंतर हे मोठे मासे गळाला लागलेले दिसतील आणि हे सुद्धा जेलमध्ये जातील हे निश्चित आहे.
कोणता मासा? शार्क मासा, डॉल्फिन मासा, देव मासा?
हे शार्क मासे ते, हे दुसऱ्याला गिळणारे मासे ते. आणि म्हणून हे सूरज चव्हाण, तो वायकर, हे सगळे छोटे मासे आहेत. हे कुणाच्या तरी तालावर नाचत होते, परंतु आता त्यांनी काही बोलू नये म्हणून निष्ठावान असे बाकीचे सगळे विश्लेषण त्यांना लावून त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. परंतु जेव्हा कारवाई होते, ज्याला ती कारवाई भोगावी लागते तो गप्प बसणार नाही, तो हे सर्व नावं उघड करेल आणि मग हे सगळे मोठे मासे जेलमध्ये जातील.
राजन साळवी प्रकरण.
राजन साळवीमध्ये गेल्या तुम्ही एक वर्षापासून पाहत असाल की त्याच्यावर ही कारवाई होत आलेली आहे, चौकशा सुरू झालेल्या आहेत आणि तातडीने कधी कुणाला कोणतीही एजन्सी असली ते अटक करत नाही जोपर्यंत त्यांच्याकडे ठोस पुरावा येत नाही. आजही राजन साळवीला वाटतं की मी काही केलेलं नाही, तो आमचा सहकारी आहे, तो जर केलं नसेल तर तो निश्चित बाहेर येईल. त्याच्यावर जर आरोप सिद्ध झाला नाही तर त्याला अटकही होणार नाही आणि त्याला बाहेर सुद्धा तो येईल. पण जर काही केलं असेल तर मग त्याला कारवाई ही फेस करावं लागेल.